नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे त्र्याहत्तराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या आठवड्यामध्ये शिक्षक दिन आहे, ईद आहे, अनंत चतुर्थी आहे. या सगळ्याच्या आपणाला भरभरून शुभेच्छा. गझल आहे, गझलेचं नाव आहे उंबरठा. थकून गेलो थकून गेलो माझे सारे म्हणता म्हणता, थकून गेलो माझे सारे म्हणता म्हणता, अखेर पडलो इथे एकटा बघता बघता. थकून गेलो माझे सारे म्हणता म्हणता, अखेर पडलो इथे एकटा बघता बघता. माझ्यापेक्षा मी इतरांच्या चुका भोगते, माझ्यापेक्षा मी इतरांच्या चुका भोगते, काच फोडते ही किंकाळी फुटता फुटता. माझ्यापेक्षा मी इतरांच्या चुका भोगते, काच फोडते ही किंकाळी फुटता फुटता. तक्रारींच्या मार्गावरती फुले वाहिली, तक्रारींच्या मार्गावरती फुले वाहिली, काट्याचाही गुलाब झाला सलता सलता. तक्रारींच्या मार्गावरती फुले वाहिली, काट्याचाही गुलाब झाला सलता सलता. शेवट सुद्धा उपकार कमी केला माझा, शेवट सुद्धा उपकार कमी केला माझा, मरणानेही शांतवले मी जळता जळता. शेवट सुद्धा उपकार कमी केला माझा, मरणालाही शांतवले मी जगता जळता जळता. आनंदाश्रू सत्य अनोखे सांगून गेले, आनंदाश्रू सख्य अनोखे सांगून गेले, हा रडण्याला दाबतो होता हसता हसता. आनंदाश्रू सत्य अनोखे सांगून गेले, हा रडण्याला दाबत होता हसता हसता. माझ्यासाठी बाप नेहमी झाडच होता, माझ्यासाठी बाप नेहमी झाडच होता, कसे फुलावे शिकवत गेला वठता वठता. माझ्यासाठी बाप नेहमी झाडच होता, कसे फुलावे शिकवत गेला वठता वठता. अनेक वेळा मजला याचा प्रत्यय येतो, अनेक वेळा मजला याचा प्रत्यय येतो, जखम आंधळी होत राहते भरता भरता. अनेक वेळा मजला याचा प्रत्यय येतो, जखम आंधळी होत राहते भरता भरता. मी जगण्याच्या धावपळीला सांगितलेले, मी जगण्याच्या धावपळीला सांगितलेले काळ थांबतो इथे अचानक पळता पळता. मी जगण्याच्या धावपळीला सांगितलेले काळ थांबतो इथे अचानक पळता पळता. उंबरठ्याचा दोष कोणता नव्हता तेव्हा, उंबरठ्याचा दोष कोणता नव्हा ते नव्हता तेव्हा, पाय जरासे अडून बसले निघता निघता. उंबरठ्याचा दोष कोणता नव्हता तेव्हा, पाय जरासे अडून बसले निघता निघता. थकून गेलो माझे सारे म्हणता म्हणता, अखेर पडलो इथे एकटा बघता बघता. अखेर पडलो इथे एकटा बघता बघता. धन्यवाद.